अतिशय आनंदाने पळत पळत मला चाणक्य मंडल परिवारच्या आमचा एक उत्तम फॅकल्टी मेंबर आणि सध्या Chanakya Mandal Pariwar सांभाळणारी जी मध्यवर्ती तरुणांची फौज आहे त्यामधला प्राध्यापक मयूर पाटील, मला त्यांनी पळत पळत येऊन सांगितलं की आपल्या यूट्यूब चॅनलचे आत्ता नुकतेच 5 लाख सबस्क्रायबर झाले, क्रॉस झाले. मलाही आनंद वाटला आणि सहज त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांशी बोलावं, आनंद व्यक्त करावा की आता आपण 5 लाखावर पोचलो. तुम्हा सर्वांच्या मदतीने लवकरात लवकर 10 लाखावर सुद्धा आपण पोचू. मला नेहमी जाणवत राहतं की जिथे जातोय तिथे कायम मला असे माणसं भेटतात अतिशय प्रेमाने, कोणी वरकरणी अनोळखी असतात, पण मी म्हणतो की ती माणूस म्हणून ओळख खरी आहे की असे ते लांबून थोडंसं पाहत असतात, हळूच जवळ येतात, विचार करत असतात बोलू का नको. मला ते जाणवतं, मी बोलतो त्यांच्याशी. त्यांना आनंद असतो की तुम्हीच का अविनाश धर्माधिकारी, आम्ही तुम्हाला यूट्यूबवर नियमितपणे पाहतो, ऐकतो वगैरे. हा तुमचा माझा एक विलक्षण आनंदाचा प्रवास आहे आणि आज 5 लाख पार करण्याच्या निमित्ताने मला वाटलं की त्याचा आनंद, त्याची एक कृतज्ञताही व्यक्त करावी आणि आपण सगळे बरोबरीने हा प्रवास चालू ठेवत आकड्याच्या भाषेत सुद्धा लवकरात लवकर आपण 10 लाखाच्याही पार जाऊयात. मी तुम्हाला लक्षात आणून देतो की यूट्यूब चॅनलवर जो सर्वसाधारण संकेत आहे खरा तो बरोबरच आहे, तो म्हणजे जो कोणी त्या त्या चॅनलचा जो मुख्य अँकर म्हणतात तो न चुकता प्रत्येक टॉक बोलण्यामध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब कायम सांगतो. आणि मी मग लक्षात आणून देतो की मी जन्मात कधी असं लाईक, शेअर, सबस्क्राईब म्हणत नाही. तिथे माझं एक गणित आहे, ते म्हणजे बुद्धिमान प्रगल्भ श्रोत्या प्रेक्षकांना न सांगता कळतच. म्हणून आनंद हा आहे की आज आपण 5 लाख पार केले. तुम्हा सर्वांच्यामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहभागामुळे आपण हा एकत्र जरूर चालू ठेवू आणि एक डोळ्यासमोर ठेवू की आता लवकरात लवकर 10 लाख क्रॉस करायचे. एक या निमित्ताने सहज तुम्हाला मी तितक्याच आनंदाने आठवण करून देतो आणि विनंतीसुद्धा करतो की आता मी गेले काही काळ ठरवून इंग्लिश आणि हिंदीमध्ये सुद्धा बोलणं चालू केलं आहे, फक्त तो चॅनल वेगळा आहे.
आपण जे मराठीतून मुद्दे मांडतो, आपल्या मराठीपणाचंच हे वैभव आहे की भाषा मराठी असली तरी आपला आशय अखिल भारतीय आणि वैश्विक असतो. तो म्हणजे आपला शिवाजी महाराज आणि संतांचा वारसा. पण एक प्रकारे जाणकारांच्या मधनं आलेल्या मागणीतून की हे जे तुम्ही सांगताय इंग्लिश आणि हिंदीतही सांगणं चालू करा, तसं मी खरंच चालू केलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्या इंग्लिश हिंदी चॅनलचे सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब. हा आनंद शेअर करत सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा.